नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला ही मस्त वटपौर्णिमेच्या पूजेसाठी तयार होऊन येते. तर रजनी म्हणते की चला आता आपण पूजेसाठी जाऊयात आणि लगेच पूजा करून घेऊयात. तर लगेच रजनी कलाला म्हणते की कला, हे ताट तुझे आहे. तर कला म्हणते की हो रजनी मॅडम. आणि तेवढ्यात रजनीचे लक्ष हे कलाचे जे मणिमंगळसूत्र हे वाढलेले असते आणि तिच्या गळ्यामध्ये मणिमंगळसूत्र नसते त्याकडे जाते. तेव्हा रजनी विचारते की अगं तुझं मणिमंगळसूत्र कुठे गेले? तेव्हा कला ही अद्वैतकडे बघत असते आणि ती म्हणजे हळू आवाजात म्हणते की काल रात्री माझे मंगळसूत्र हे वाढले, म्हणजे तुटले असे म्हणायचे असते. सर्वजण मात्र तेथेच असतात. तर रजनी म्हणते की अगं अगोदरच सांगायचे ना, सणासुदीच्या दिवशी असे मणिमंगळसूत्राशिवाय पूजा नाही करायची. तर लगेच आबा म्हणतात की सुनबाई थांब, सणासुदीच्या दिवशी आणि ते पण वटपौर्णिमेच्या दिवशी घरची सून अशी पूजा करणार का? नाही. आणि लगेच अद्वैतला म्हणतात की अद्वैत, तू तिच्यासाठी एक मणिमंगळसूत्र घेऊन ये, आपल्या कपाटामध्ये पिढीचे स्पेशल एडिशनचे मंगळसूत्र आहे, तर ते घेऊन ये तू सुनबाईला देण्यासाठी. अद्वैत म्हणतो की पण आबा. तर अद्वैतला आबा रागाने म्हणतात की अद्वैत, मी तुला जा म्हणतो ना, सुनबाई अशी सौभाग्याशिवाय पूजा करणार का? तेव्हा नयनाला मात्र खूप राग येत असतो. तर अद्वैत उठतो आणि ते मणिमंगळसूत्र घेऊन येऊन तो कलाच्या हातामध्ये देत असतो. तर लगेच आबा म्हणतात की हे बघ अद्वैत, आजचा दिवस कोणता आहे आणि परक्यासारखं तू असं तिच्यासमोर ते मणिमंगळसूत्राचा बॉक्स धरणार का? मानाने ते मणिमंगळसूत्र तिच्या गळ्यामध्ये घाल. तर ते ऐकून अद्वैत मात्र काही उत्तर देत नाही. सरोजला मात्र खूप राग येतो आणि नयनाला सुद्धा. तेव्हा सोहम आणि रजनी यांना मात्र खूप आनंद होत असतो. तेव्हा अद्वैत काही उत्तर न देता लगेच कलाच्या गळ्यामध्ये ते मणिमंगळसूत्र घालतो. तर ते बघून आबा तर मात्र खूपच खुश होतात. कला मात्र ही आपल्या अद्वैतकडेच पाहत असते. त्यानंतर इकडे खऱ्यांच्या घरी संगीता ही दिनकर आणि काजल यांना गरम गरम शिरा खाण्यासाठी देते. तेव्हा दिनकर विचारतो की काय दोनच प्लेटा आणि तू तर मात्र नेहमीसारखंच भूक नाही म्हणून उपाशी राहणार का? तेव्हा संगीता म्हणते की विसरलात का तुम्ही की आज वटपौर्णिमा आहे, उपवास असतो, एवढं सुद्धा तुमच्या लक्षात नाही का? तर दिनकर म्हणतो की अगं संगे, मी तुला हेच सांगतो की इतके वर्ष आपल्या लग्नाला झाली, मग अजून किती दिवस तू देवाकडे प्रार्थना करणार, ते पण माझ्यासाठी. तर संगीता म्हणते की जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत, आणि इतकी वर्ष झाली आपल्या लग्नाला म्हणून नवऱ्यावरील प्रेम कुठे कमी होत असते का? तेव्हा दिनकर म्हणतो आता तर आपले प्रेम आणखीन रोजच्या सारखे बोलले. तर संगीता म्हणते की आओ व्हा तिकडं. तेव्हा काजल मस्त शिट्टी वाजवते आणि म्हणते की खरे बाई, वर्षानुवर्ष तुमचं जावा तिकडे जावा तिकडे असेच चालू आहे का? आणि नेमकं बाबांनी कुठे जायचे ग ते आपल्याला अजून कळले नाही. तर संगीता म्हणते की गप्प बस आता. तेव्हा दिनकर म्हणतो की अगं काजल, जावा तिकडे म्हणजे इकडे यावे असे असते, तिने माझ्याकडे आणि मी तिच्याकडे. तेव्हा संगीता तर खूपच लाजते. तर काजल म्हणते की असे असते का, आणि असे वाटते की तुम्ही खरे जोडी खरंच एकदम झकास आहात आणि बाबा मला असे वाटते की तुम्ही सुद्धा आज उपवास ठेवावा, मग 7 जन्माचे बुकिंग एकदाच डन होईल. तेव्हा दिनकर म्हणतो की हो, हे तर मात्र खूप झक्कासच सांगितले, तर यावर्षी सुद्धा मी सुद्धा उपवास धरणार आणि देवीला साकडं घालून म्हणणार की हिच्यासारखीच म्हणजे हीच जोडीदारीन मला कायम मिळावी. तेव्हा संगीता आणखीनच लाजते आणि जावा ना तिकडं असे पुन्हा म्हणते. तेव्हा दिनकर आणि काजल हे हसून एकमेकांना टाळी देतात. तेव्हा काजलला कलाची आठवण होते आणि ती आईला म्हणते की आई, आत्ता यावेळी आपल्यासोबत कलासुद्धा असायला हवी होती आणि खरंच खूप मज्जा आली असती. तेव्हा संगीता म्हणते की हो, पण आज त्यांचीसुद्धा ही पहिली वटपौर्णिमा आहे, मग त्यांचासुद्धा आज उपवास असेल, नयनाताई आणि कलाताई दोघींचा सुद्धा. नयनाताईला तर वट नाही पूजता येणार, परंतु माझी कला ही नटून थटून मस्त वटपूजेसाठी जाईल. तेव्हा दिनकर म्हणतो की हो, अगदी खरे आहे, कारण थोड्याच दिवसात आपल्या कलाने तिच्या स्वभावाने पूर्ण चांदेकरांना आपलेसे केले, त्यामुळे मला खात्री आहे की थोड्याच दिवसात ती सरोज मॅडम आणि अद्वैत रावांना सुद्धा आपलेसे करीन. कलाच्या स्वभावाची भुरळ नक्की त्या दोघांवर पडेल. त्यानंतर इकडे चांदेकरांच्या घरी बाहेर एक मस्त कुंडीमध्ये वडाचे झाड असते. कला, सरोज, रजनी तेथे पूजा करायला येतात. तर रजनी कलाला पूजेबद्दल सांगते की जे सर्व सौभाग्य अलंकार त्या झाडाला वाहण्यासाठी सांगते आणि हळदी कुंकू सुद्धा. तेव्हा कला तसेच करते. तेव्हा कला अगदी मनोभावाने तशीच पूजा करते आणि वडाच्या झाडाला त्या दोऱ्याचे 7 गरके 7 फेरी ती पूर्ण करते. तेव्हा कलाला अद्वैतने तिच्या गळ्यामध्ये लग्नाच्या वेळेस जे मणिमंगळसूत्र घातलेले असते ते सर्व आठवते आणि आत्ताचे सुद्धा. तेव्हा कलाचे हे फेरे पूर्ण झाल्यानंतर रजनी म्हणते, आता तू मनोभावे देवाकडे प्रार्थना कर की हाच नवरा मला 7 जन्म माझ्यासोबत मिळावा. सरोजला मात्र खूप राग येत असतो. तेव्हा कला हात जोडते आणि देवाकडे मनात म्हणते की खरंच देवा, नवऱ्याला दीर्घायुष्य मिळावे आणि 7 जन्म हाच नवरा मिळावा म्हणून ही पूजा करतात, उपवास करतात, पण माझ्या नशिबात नक्की काय लिहिले हेच मला नाही कळत. माझं आणि अद्वैतचं नातं नेमकं काय आहे आणि ते कोणत्या वळणावर जाणार आहे हेच मला कळत नाही. आणि त्यावर रजनी लगेच म्हणते की अगं, तुझं आणि अद्वैतचं लग्न कोणत्या परिस्थितीत झाले हे आपल्याला सर्वांना माहिती आहे, पण तू किती लवकर सर्व घरच्यांना आपलेसे केले. आबांची तर तुझ्याशिवाय पानच हलत नाही आणि अद्वैतने आज परत ते मणिमंगळसूत्र तुझ्या गळ्यामध्ये सुद्धा घातले. मग देवाचा आणखीन कौल कोणता वेगळा आहे, हाच संकेत आहे तुमच्या सुखी संसाराचा. तेव्हा लगेच सरोजला हे सर्व ऐकून राग येतो आणि ती रजनीला लगेच म्हणते की बाद झाले, वाटेल ते बोलू नकोस. आबांच्या सांगण्यावरून आज त्याने ते मणिमंगळसूत्र तिच्या गळ्यामध्ये घातले. लग्नाच्या वेळी सुद्धा तेच झाले. माझा मुलगा आबांच्या शब्दाबाहेर नाही म्हणून हे सर्व झाले. तेव्हा उगाच असा फालतू गप्पा मारू नकोस. आणि रागाने ती कलाकडे पाहत असते तर कलाला खूप वाईट वाटते. त्यावर अद्वैत हा रूममध्ये असतो आणि लॅपटॉप त्याच्या समोर असतो, परंतु त्याला ते कलाच्या गळ्यामध्ये जेव्हा त्याने लग्नाच्या वेळेस ते मणिमंगळसूत्र घातलेले असतात आणि आज वटपौर्णिमेच्या दिवशी सुद्धा ते मणिमंगळसूत्र घातलेल्याचे क्षण आठवतात आणि मनात विचार करतो की आमच्या नात्याला काहीच महत्त्व नाही, तरीसुद्धा हा विचार केल्यानंतर इतक्या तरीसुद्धा तो विचार मनात येतोच. आमचं लग्न तर जबरदस्तीने झाले, तरीसुद्धा कितीही लांब ठेवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा ही मुलगी माझ्या आयुष्यामध्ये परत परत काय येत असेल. तेवढ्यात आबा रूममध्ये येतात. तर अद्वैत लगेच उठतो आणि आबा काय झाले, तुम्ही मला बोलवले असते की मी वर रूममध्ये आलो असतो. आबा म्हणतात की अरे असून दे, आणि काय चालले तुझे? तर अद्वैत म्हणतो की त्या नवीन डिझाईन आहे ना तेच चेक करतो. तेव्हा आबा म्हणतात की अरे पण तुझा लॅपटॉप तर बंद आहे. आणि असून दे, काही फरक नाही. हे बघ, माणूस जेव्हा संसारी होतो ना तेव्हा त्याच्या मनामध्ये एक नाही तर 10 विचार येतात. तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही आबा, मुद्दा तो नाही, तुम्हाला तर माहितीच आहे की माझा पूर्ण फोकस हा कामाकडे असतो. आबा म्हणतात की ते तर चांगले आहे आणि हा फोकस तुझ्या संसारात सुद्धा दे. आता आज बघितलेस ना तू, कलाने तुझ्या म्हणजे सुखी संसारासाठी आणि तुझ्या दीर्घ आयुष्यासाठी हे व्रत ठेवले होते, निर्जली उपवास सुद्धा केला आणि जन्मोजन्मी हाच नवरा पाहिजे म्हणून देवाकडे प्रार्थना सुद्धा केली. तेव्हा अद्वैत मात्र काही उत्तर देत नाही. तर आबा त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणतात की बस खाली आणि हे बघ अद्वैता, तुझ्या मनामध्ये काय नेमकं सुरू आहे त्याबद्दल तर मला माहिती नाही आणि माझ्या बोलण्यावर तू विश्वास ठेव की कारण तुमच्या दोघांची जोडी ही आई अंबाबाईनेच बांधलेली आहे. या अगोदर तू काहीतरी वेगळे करत होता, ती सुद्धा वेगळे करत होती, पण जे होते ते चांगल्यासाठीच होतेच ना. अद्वैत हे बघ, तू हिऱ्यांचा व्यापारी आहे, मग तुला याबद्दल माहिती आहे की रत्न त्याचं त्याचं चमकते, नंबरी कसे सोनं असते, म्हणजे जेव्हा ते रत्न त्या सोन्याच्या कंगनामध्ये ठेवले जाते तेव्हा तो रत्न हरवतो आणि तोच अनमोल असतो. तेव्हा तुम्ही लवकरात लवकर एकमेकांना स्वीकारून घ्या, तेच चांगले राहील. आणि आबा म्हणतात की चला आता मी खाली जातो आणि तुम्ही सुद्धा लवकर जेवायला या. कला, रजनी आणि सरोज यांना उपवास सोडायचा असेल. आणि आबा बाहेर जातात तर अद्वैत विचार करतो की आबा नेमकं मला हे काय सांगण्याचा प्रयत्न करतात, मुळात मला हे लग्नच मान्य नाही, मग त्या खरेला मी माझी बायको म्हणून कसे स्वीकारू शकतो, हे तर शक्यच नाही. आणि तेवढ्यात अद्वैतच्या मोबाईलवर मिस्टर स्वामीनाथन यांचा मेसेज येतो की डिझाईन्सबद्दल काही अपडेट आहे का. तेव्हा अद्वैत लगेच सानिकाला फोन लावतो. सानिकाला म्हणतो की काय ग, काय चाललंय, तुझी मैत्रीण टॅलेंटेड आहे, खूप चांगले काम करते म्हणून तिला काम दिले, पण कालपासून माझ्याकडे डिझाईन अप्रूव्हलसाठी आलेले नाहीत आणि ती जर या स्पीडने काम करणार असेल तर कसे चालणार. तर सानिका म्हणते की सॉरी सर, मी लगेच फॉलोअप घेते आणि तुम्हाला लगेच अपडेट करते. म्हणून सानिका फोन ठेवते आणि विचार करते की काय झाले असेल, कला मॅडमने डिझाईन अजूनपर्यंत का दिली नसेल, मग फोन करून त्यांना हे सर्व विचारू का, पण अद्वैत सर सुद्धा आता यावेळी घरी आहे, मग आता तर कलाला फोन करावाच लागेल म्हणून सानिका लगेच कला मॅडमला कॉल करते आणि तेव्हा मात्र कलाचा मोबाईल हा रूममध्ये असतो आणि तेथे मात्र अद्वैत असतो. तेव्हा फोन आलेला पाहून अद्वैत मात्र चिडतो, कारण माझ्याच रूममध्ये आता मला स्पेस उरलेला नाहीच. हिचा फोन रूममध्ये वाजतो आणि हिला त्याचे काही घेणे देणे नाही. मग तिचा फोन सुद्धा मीच अटेंड करायचा का? मी हिचा PA आहे का? एकतर फोन चार्जिंगला लावला म्हणून हिने सायलेंट तर ठेवायचा ना. नाही ना, पण मला मग डिस्टर्ब कसे होणार म्हणून हे सर्व. आणि तेवढ्यात फोन बंद होतो आणि नशीब फोन तरी हा समजूतदार आहे असे म्हणावे लागेल. खरेसारखा तो नॉनस्टॉप बडबड करत राहत नाही, एका पॉइंटला कुठेतरी थांबतो. आणि तेवढ्यात सानिका परत कॉल करते आणि परत चिडून म्हणतो की नाही, असे कसे होईल, कारण हा खरेंचा मोबाईल आहे, मग तो नॉनस्टॉप कसा बंद होईल? नक्की हिला इतके फोन कोण करत असेल म्हणून अद्वैत उठतो आणि तो फोन उचलण्यासाठी टेबलजवळ येत असतो. तर सानिका विचार करते की कला मॅडम का फोन उचलत नसतील. अद्वैत मोबाईलजवळ येतो तर लगेच तेवढ्यात सानिकाचा फोन कट होतो. त्यानंतर इकडे सोहम काजल कॅफेमध्ये येतात. तर सोहम म्हणतो की काय आज गुंड्या भाई का आज माझी आठवण कशी काढली? तेव्हा काजल म्हणते की आपले काम आहे म्हणून. तेव्हा सोहम म्हणतो की म्हणजे फायटिंग आणि पेंटिंगचं एकत्र एंटरप्राइज करायचे का पार्टनरशिपमध्ये? तेव्हा काजल चिडून म्हणते की अरे यार जरा ऐकून तर घे. तेव्हा सोहम म्हणतो की ओके ओके. आणि तेवढ्यात त्याच्या मोबाईलवर कॉल येतो आणि तो काजलला म्हणतो की सॉरी, मला हा इम्पॉर्टंट कॉल घ्यावाच लागेल. आणि फोनवर बोलतो की तुम्ही टेन्शन घेऊ नका, वेळेतच सर्व पेंटिंग तयार होतील. आणि फोन ठेवल्यानंतर तो काजलला म्हणतो की बोला आता. तर काजल ही बोलायला लागते की मागच्या वेळी. आणि तेवढ्यात सोहमच्या मोबाईलवर पुन्हा कॉल येतो. काजलला मात्र खूप राग येतो. तेव्हा सोहम फोन घेऊन म्हणतो की हो दादा, अगदी मागच्या वेळेसारख्या पेंटिंग होईल आणि कलरसुद्धा. तेव्हा परत फोन ठेवतो आणि काजलला सॉरी बोलून म्हणतो की परत तू बोल नक्की काय आहे ते. तेव्हा काजल म्हणायला लागते की आपल्याला कामाची खरंच खूप गरज आहे. आणि तेवढ्याच सोहमच्या मोबाईलवर पुन्हा कॉल येतो आणि तो फोनवर बोलायला सुरुवात करतो. तर काजल लगेच त्याच्या हातातील मोबाईल हिसकावून घेते आणि तो फोन रागाने कट करते. तर सोहम म्हणतो की काय फोन का कट केला, महत्त्वाचा कॉल होता. तेव्हा काजल म्हणते की हे बघ, आपण जे काही बोलतो ते सुद्धा अगदी महत्त्वाचे आहे, कळले ना? एकतर मी अगोदर तुझ्याकडे आले, मग तू अगोदर माझ्याकडेच बोल आणि त्यावर जो माणूस तुझ्याशी फोन करतो त्याच्याशी नंतर बोल आणि त्याने जर परत फोन केला तर मी त्याला तिकडे जाऊन धोपटणार. तेव्हा सोहम म्हणतो की ओके सॉरी, तू काय आहे ते नक्की बोला. तेव्हा काजल म्हणते की मला कामाची खूप गरज आहे आणि काहीतरी जॉब करायचा. तेव्हा सोहम म्हणतो की don't वरी, मी बघतो की तुला काही जॉब मिळतो की काय. तेव्हा सोहमच्या मोबाईलवर पुन्हा कॉल येतो आणि तो मोबाईल हा काजलच्या हातामध्ये असतो. तर काजल लगेच तो सोहमच्या हातात रागाने देते आणि तुझ्या भरोशावर जर मी बसले तर मला या आयुष्यामध्ये नाही जॉब मिळणार. तू तुझा फोन घे, मी माझं काम पाहते, मी माझा जॉब शोधते, असे बोलून काजल रागाने निघून जाते. त्यानंतर इकडे सानिकाला खूप टेन्शन येते आणि ती लगेच कलाच्या मोबाईलवर मेसेज करते. तर कला तेवढ्यात आतमध्ये येते आणि आपल्या मोबाईलवरील तो सानिकाचा मेसेज वाचते की मॅडम, मी तुम्हाला खूप कॉल केलेत, परंतु तुम्ही कॉल मात्र काही घेतले नाही आणि आजची आज आपल्याला अद्वैत सरांना त्या डिझाईनचे अपडेट्स द्यायचे, मग मी त्यांना आता काय सांगू? तेव्हा कला लगेच सानिकाला मेसेज करण्यासाठी टाईप करते की अगं, मला जितक्या लवकर पाठवता येईल तितक्या लवकर मी तुला पाठवते आणि आता सध्या 3 डिझाईन्स हा तयार आहे त्या मी तुला देते, बाकीच्या डिझाईन्स मी रात्री पाठवते. तेव्हा कला आरशासमोर येते आणि आपला शृंगार ती काढत असते आणि विचार करते की काही झाले तरी सानिकाला मला आज कशा परिस्थितीत त्या डिझाईन्स द्यावाच लागतील. तेव्हा कला ही बाहेर जात असते तर अद्वैत तेथे समोरच उभा असतो आणि कला जेव्हा बाहेर जायला लागते तर तिचा साडीचा पदर हा अद्वैतच्या घड्याळामध्ये गुंततो. तेव्हा कला मागे वळून पाहते तेव्हा तिचे लक्ष जाते की पदर नेमकं हा साडीच्या घड्याळाशी गुंतलेला आहे. तर अद्वैत मागे वळून पाहतो आणि कलाला विचारतो की तू अशी माझ्याकडे का बघते? तेव्हा कला एकटक अद्वैतकडे बघत एक एक पाऊल पुढे टाकत असते. तर अद्वैत तसतसा घाबरत असतो की खरे नेमकं तुझे काय चालले? तर कला ही काही उत्तर देत नसते, फक्त बघत ती पुढे पुढे येत असते. तेव्हा कला ते म्हणजे आपले साडीचा पदर काढण्यासाठी त्याचा हात धरते. तर अद्वैत म्हणतो की काय गं खरे, माझा हात कशाला धरते, म्हणून खूपच घाबरतो. आणि कला म्हणते की माझा पदर अडकला तो मी काढते. तेव्हा अद्वैत म्हणतो की मग तोंडाने सांगता येत नाही का? आणि कला तो पदर काढत म्हणते की काय रे, किती कांगावा करतोस, मी फक्त पदरच काढते, बाकी काही नाही. तेव्हा कला जायला निघते तर तिचे मणिमंगळसूत्र पुन्हा अद्वैतच्या शर्टच्या बटनमध्ये गुंतते. तेव्हा अद्वैत म्हणतो की मला अडकवण्यासाठी नक्की काही ना काही मुद्दाम करत असते. कला म्हणते की हे बघ, जेवढा तू अडकला तेवढा मी सुद्धा अडकले, हे कळले ना? तेव्हा अद्वैत म्हणतो की एवढं बोलण्यापेक्षा ते काढले असते तर निघाले असते. कला मात्र ते काढण्याचा प्रयत्न करत असते आणि कला ते काढत असते, परंतु तिला काही ते निघत नसते. तेवढ्यात सरोज येते, त्या दोघांना एकत्र बघून रागाने विचारते की तुमचे नेमकं काय चालले? तर अद्वैत आणि कलाला काय उत्तर द्यावे ते कळत नाही. कला पुन्हा ही धक्क्याने अद्वैतच्या जवळ जाते. तर अद्वैत म्हणतो की ते मणिमंगळसूत्र गुंतले. तर सरोज म्हणते की कसे इतके गुंतले, हा सर्व काय मूर्खपणा आहे. आणि सरोज तिच्या स्वतःच्या हाताने ते मणिमंगळसूत्र त्या बटनमधून बाजूला करते आणि अद्वैतला सांगते की तुला आबांनी खाली बोलावले. तेव्हा अद्वैत काही न उत्तर देता खाली निघून जातो. कला सुद्धा जायला निघते तर सरोज तिला रागाने म्हणते की थांब ग. आणि कलाला रागाने म्हणते की आज अद्वैतने आबांच्या सांगण्यावरून तुझ्या गळ्यामध्ये मणिमंगळसूत्र घातले, तू पूजा केली, उपवास ठेवला, ही सर्व नाटकं झाली, त्यामुळे आता थांबायचं, 7 जन्मच काय पण या जन्मात सुद्धा तुमचं हे नातं नाही टिकणार. आणि हे बोलून सरोज जायला निघते तर कला म्हणते की सरोज मॅडम एक मिनिट थांबा. तेव्हा कला सरोजला म्हणते की मला माहिती आहे की तुम्हाला माझा खूप राग येतो, आणि आत्ता रागाच्या भरात तुम्ही जे काही बोललात ते शब्द जसे मला लागू होतात तसेच ते शब्द तुमच्या मुलाला सुद्धा लागू होतात. कसाही असला तरी संसार मात्र दोघांचा असतो. मग त्याने घातलेल्या ह्या मणिमंगळसूत्राच्या धाग्यामध्ये आम्ही दोघे सुद्धा बांधलेलो आहोत आणि जेव्हा तेव्हा माझा संसार मोडेल तेव्हा तुमच्या मुलाचा सुद्धा संसार मोडेल आणि मला नाही वाटत की कुठल्याही आईला आपल्या मुलाचा संसार मोडावा असे वाटेल. आणि सरोज रागाने बाहेर निघून जाते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सर्वजण जेवायला बसतात तर आबा सर्वांसमोर अद्वैतला म्हणतात की आज तू कलाला घास भरव, कारण आज तुझ्यासाठी तिने उपवास ठेवला आणि तू जेवढा उशीर करशील तेवढा गोळा घेण्यासाठी मला उशीर होईल. म्हणून अद्वैत लगेच कलाला घास भरवतो आणि कला ही अद्वैतकडे पाहत असते. तर लगेच रोहिणी म्हणते की आज तर प्रदीप दादाचा पत्ता सुद्धा नाही. तर मुद्दाम ती रोहिणी ही सरोजकडे पाहत म्हणत असते. तेव्हा सरोज म्हणते की आमचे आम्ही बघून घेऊ, मग एवढंच असेल तर तू सुद्धा तुझ्या नवऱ्याकडे परत जा. तर रोहिणी म्हणते त्याच्याकडे तर मला परत जायचे नाही, परंतु माझ्यात तर हिंमत आहे की मी त्याला सोडून येऊ शकले, तुझ्यात तर तेवढी सुद्धा हिंमत नाही. तर सरोजला खूप राग येतो आणि रागाने ती सर्वांसमोर रोहिणीवर जोराने ओरडते. तर रोहिणी रागाने आतमध्ये निघून जाते. तर सरोज सुद्धा ही रागाने आतमध्ये निघून जाते. तर कला विचार करते की रोहिणी मॅडम सरोज मॅडमबद्दल असं का बोलले असतील, नक्की बाबा आणि सरोज मॅडम यांच्यामध्ये काय आहे याचा ती विचार करते. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.